बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. गणेशोत्सवाच्या पारंपरिक उत्साहात यंदा येवल्यातील मधली गल्ली येथे संत गजानन महाराज मित्रमंडळ यांनी सादर केलेला नृसिंह अवताराचा सजीव देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली. धार्मिक वातावरण, भक्तिभाव, थरारक सादरीकरण आणि अप्रतिम सजावट यांचा सुंदर संगम मंडळाने उभा केला. भक्त प्रल्हादाची अढळ श्रद्धा, हिरण्यकश्यपूचा अहंकार आणि नृसिंहांचे क्रोधावतार या प्रसंगाच्या सादरीकरणाने गणेश भक्तांची मने जिंकली.
श्री संत गजानन महाराज यावर्षी नरसिंह अवतार जिवंत देखावा सादर सादर करत आहे. यामध्ये भक्त प्रल्हादाची भक्ती आणि हिरण्यकश्यपूचा वध या ज्वलंत देखावामध्ये दाखवण्यात आला आहे. आपण या देखाव्याचा लाभ घ्यावा व दर्शन असावे. धन्यवाद.